Guys, आम्ही तुमच्यासाठी नवीन घर घेऊन आलो आहे. बघू शकता किती जबरदस्त घर आहे. फक्त बघू शकता थ्री बी एच के घर आहे गाईज. तर चला आपण आतमध्ये जाऊ, घर कसं काय आहे तर. तर चला जाऊ आपण आतमध्ये. गेट आहे याला, या जासाठी दोन गेट आहे. इथे कार पार्किंग पण होते, कार पार्किंगसाठी हे आहे गेट लागलेलं आहे. दुसरं हे घर आहे. तर काय इथं टू व्हीलर, इथं
हा गेट टू व्हीलरचा,
इथं फोर व्हीलर लागू शकते.
हा फोर व्हीलरचा आहे.
आणि इथे बोर पण आहे.
हम्म.
बोर आहे ना, बोर बोर आहे इथं, बोर आहे.
पहा तिथून करा व्हिडिओ काढून ना.
हां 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 बोर आहे.
हम्म.
हे लाईट वगैरे सगळं लागलं आहे वरती पी ओ पीला, बघू शकता. पी ओ पी आहे, स्टाईल वगैरे सगळं लागलेलं आहे. बघा पी ओ पीचे लाईट वगैरे सगळं जबरदस्त काम आहे. स्टाईल वगैरे एक नंबर लागलेली आहे.
दार पहा कसा आहे
दरवाजा बघू शकता, दरवाजा एकदम मजबूत आहे, जबरदस्त. गाईज हे किचन आहे. किचनला पूर्ण ट्रॉल्या वगैरे, किचन ट्रॉली आहे, बघू शकता. किचनच्या ट्रॉल्या हे पूर्ण जबरदस्त आहे, बघू शकता. आणि हे हा डायनिंग एरिया आहे, इथे जेवण आहे डायनिंग. आणि हा हे बेडरूम आहे दादा उघड. आणि हे बेडरूम आहे. पी ओ पी वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता. जबरदस्त आहे पी ओ पी, लाईट वगैरे. हे बेडरूम आहे. आणि इथूनच बेडरूमच्या बाहेर आल्यानंतर इथे संडास बाथरूम आहे. हे संडास बाथरूम आहे. इथे पण लाईट वगैरे बघू शकता, सगळं व्यवस्थित काम आहे. ए वन क्वालिटीचं आहे. आणि इथे वॉश वॉश बेसिंग आहे. आणि इथूनच बाहेर निघाल्यावर इकडे बोर्ड आहे, वॉशिंग.
वॉशिंगचं.
हा वॉशिंग एरिया आहे गाईज इथे.
हे हे वॉशिंग आहे.
हा हाही आहे आणि इथे होतं ना वॉशिंग एरिया, हाही आहे हे वॉशिंग.
आणि इकडं आहे पाण्याचा टँक आहे पाण्याचा.
हां हां पाण्याचा टाका आहे.
हम्म. हा नळ नळाचं कनेक्शन येणार आहे महानगरपालिकेचा आहे ना, तिकडून टाकल्या ते पाईप समोरून इथपर्यंत.
हां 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 येस, चला समोर. आणि इथूनच वरती जावं लागते.
मग हा पेंटिंग हाड मारतो पेंटिंग म्हणतो हाड मारतो.
जबरदस्त दिसून राहिला आहे, बघू शकता गाईस. हे टेक्चर काढलेलं आहे गाईस, हे टेक्चर आहे पूर्ण, बघू शकता जबरदस्त दिसून राहिला हे बघा वगैरे. इथे एक बेडरूम आहे. इथे वरती आल्याबरोबर हे एक बेडरूम, याला पण पी ओ पी आहे. इथे आता सध्या काम चालू आहे, फॅन वगैरे लागायचं आहे.
वॉटर
याला संडास बाथरूम अटॅच आहे, बघू शकता जबरदस्त. इथे वॉश बेसिन, हे ह्या कमोड, शावर वगैरे सगळं लागलं आहे. इथे पण संडास बाथरूममध्ये पी ओ पी लागलेली आहे, बघू शकता. स्टाईल वगैरे एक वन क्वालिटीचं काम आहे. आणि इथेच बाजूने आल्यानंतर समोर अजून एक बेडरूम आहे. हे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे. इथे इथे पण पी ओ पी वगैरे लागलेली आहे. याच्यात पण लाईट वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता किती जबरदस्त दिसणार आहे. हे बघा लाईट वगैरे सगळं लागलेलं आहे. इथे त्याला याला पण संडास बाथरूम अटॅच आहे, कमोड आहे, इथे असा शावर वगैरे, इथे पण पी ओ पी वगैरे सगळं लागलेलं आहे. आणि हे वॉश बेसिन. आणि इथे बेडरूमवर आल्यानंतर इथे पण ओपन जागा आहे, काचेचं आहे, बघू शकता. आणि इथेच बाजूला दोघं मिळून गॅलरी दिलेली आहे. हे असं गॅलरी आहे, बघू शकता. इथे पण चांगला स्पेस आहे जबरदस्त. इथे पण पी ओ पी लागलेली आहे, बघू शकता वरती.
पी ओ सी
हा पी you see लागलेला आहे, पी you see म्हणतात.
इकडून नाही.
हां, इकडून पण लागलेली आहे, बघू शकता घरावर पूर्ण.
Luxury gallery.
आणि इथेच बघू शकता गाईस, या ओपन जागेवर जबरदस्त बनवलेलं आहे. हे टेक्चरला जबरदस्त काढलेलं आहे, ते वरती येताना अट्रॅक्टिव्ह आहे. आता आपण अजून वरती जाऊ इकडे, ते वरती पण आहे.
तर चला गाईज आपण वरती जाऊ. वरती जासाठी रस्ता आहे हा, वरती कपडे वगैरे सुकवासाठी बघू शकता. चला वरती डायरेक्ट थर्ड फ्लोअरवर बघू शकता गाईज हा परिसर आहे, हा परिसर आहे, जबरदस्त आहे असं आहे. तर गाईज हे घर आहे तपोवन परिसरमध्ये येते, बघू शकता. पाण्याची टाकी पण लागलेली आहे, मोठी आहे चांगली, हजार लिटरची टाकी आहे गाईज, भरपूर पाणी आहे. आणि इथे नळाचं कनेक्शन पण आहे ते. गाईज इथे पण नळ आहे, खाली उतरल्यानंतर इथे वरती जायच्या आधी इथे नळ आहे, इथे काही वॉशिंग वगैरे करायचं असेल तर इथे पण वॉशिंग होते. असं जबरदस्त बांधलेलं आहे, वरती पी ओ पी वगैरे सगळं लागलेलं आहे. चला चल, हो जबरदस्त बनवलं आहे, एक नंबर बनवला आहे. शकता हे खालचं हॉल आहे. काही जसं हे घर आहे बघू शकता, पी you see वगैरे सगळं ओके बांधकाम झालेलं आहे. अजून सध्या चालू आहे, काही राहिला आहे तर जर कोणाला हे घर लागल्यास आमच्याशी संपर्क करावा, आमचा नंबर आम्ही देऊनच देईल. आणि याची जी किंमत आहे गाईस पंचावन्न लाख रुपये ठेवली आहे, निगोशिएबल आहे गाईस, याच्यात कमी जास्त होऊ शकते. तर गाईस बघू शकता जबरदस्त घर बांधलेलं आहे पूर्ण. याच्यातले तीन घर गेलेले आहे, पहिलं दुसरं तिसरं गेलेलं आहे गाईज, आणि फक्त दोन घरं राहिलेले आहे फक्त. ज्याला कोणाला लागल्यास आमच्याशी संपर्क करावा. हे घर आहे तपोवन परिसरमध्ये आहे गाईज, बघू शकता.